बातमीपत्र सविस्तर पाहूया. पंजाबमधील आणखी एक युट्यूबरला अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली त्याला अटक करण्यात आली आहे. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानींच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. जसबीर सिंग असं अटक केलेल्या युट्यूबरचं नाव आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली ज्योती मल्होत्रा या युट्यूबरला अटक करण्यात आल्यानंतर आता आणखी एका युट्यूबरला अटक करण्यात आली आहे. जान महल या नावानं यूट्यूब चॅनल हा चालवत होता जसबीर सिंग याच्यावर हेरगिरीचा आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्या यूट्यूबचे जवळपास 11 लाख सबस्क्रायबर आहेत. हरियाणातील ज्योती मल्होत्राशीही त्याचा नेहमीच संपर्क होता. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, ज्योती मल्होत्रानंतर आता अजून एक पाकिस्तानी हेरगिरी केल्यास संपर्कात असल्याचं समोर आल्यानंतर एका युट्यूबरला अटक केली आहे.
तेजस, आपण बघितलं तर गेल्या काही दिवसापासून भारतीय पोलीस किंवा भारतीय गुप्तहेर विभागाने जे पाकिस्तानसाठी हेरगिरी करतायत त्यांच्या विरोधात मोठी मोहीम उघडली आहे आणि त्याच्यासाठी ज्योती मल्होत्रानंतर जवळजवळ 5 ते 6 जणांना देशभरात अटक झाली आहे. त्याच्यानंतर आता पंजाबमध्ये आणखीन एका युट्यूबरला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. त्याचं जान महल या नावाचं युट्यूब होतं, जसबीर सिंग असं त्याचं नाव आहे आणि तो ज्योती मल्होत्राशी संबंधित होता. त्याच्या फोनमध्ये पाकिस्तानी गुप्तचर अधिकारी शाकीर उर्फ रंधावा याचे जवळचे संबंध असल्याचं त्याच्या फोनमधून समोर आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे पंजाब पोलिसांनी अशी माहिती दिली की दानिशच्या निमंत्रणावरूनच सिंग दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासात राष्ट्रीय दिनाच्या समारंभाला उपस्थित राहिला होता. व एवढंच नव्हे तर जसबीर सिंगने 20, 21 आणि 24 मध्ये 3 वेळा पाकिस्तानला भेट दिली. आता पंजाब पोलिसांनी त्याच्याकडील इलेक्ट्रॉनिक उपकरणाची तपासणी केली आहे. त्याच्याकडे अनेक पाकिस्तान आधारित संपर्क सापडलेले आहेत त्याच्या फोनमध्ये. आणि जेव्हा ज्योती मल्होत्राला अटक केली तेव्हा जसबीरने आपल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणं जी आहेत त्याच्यातले अनेक नंबर नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ते सारे नंबर, सर्व नंबर आता पंजाब पोलिसांनी रिकव्हर केलेले आहेत आणि त्याच्यावरती आता हेरगिरीचा आरोप करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.